रामकृष्ण हरी आपलं भक्तेसार या चॅनलमध्ये स्वागत आहे सातारा न्यायालयात एक खटला समोर आला वयोवृद्ध झालेल्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी मोठा भाऊ मला संधीच देत नाही त्यासाठी लहान भावाने न्यायालयात मोठ्या भावाविरुद्ध दावा ठोकला वयाची नव्वद वर्षे पार केलेल्या आईवडिलांना माझ्याकडे सुपूर्द करावे मीही त्यांचा मुलगा आहे माझाही आईवडिलांना सांभाळण्याचा अधिकार आहे माझ्या आईवडिलांची माझा मोठा भाऊ अत्यंत उत्तम प्रकारे गेली पंचवीस वर्षे से सेवा करत आहे आता मोठा भाऊही वयस्कर झाला आहे त्याला आता आईवडिलांना नीट सांभाळताना त्रास होईल तेव्हा येथून पुढे मला आईवडिलांची सेवा करण्याची संधी द्यावी आई वडिलांचे खूप प्रेम मोठ्या भावाच्या घराला मिळाले आहे आता माझ्या मुलांनाही आजोबा आजीचा सहवास लाभला पाहिजे व आम्हाला आमच्या दैवताची सेवा करता आली पाहिजे माझा मोठा भाऊ अत्यंत मोठ्या मनाचा आहे त्याने आई वडिलांचा अत्यंत चांगला सांभाळ केला आहे पण आता तोच थकला आहे मलाही मला त्याचीही चिंता वाटते त्याचीही सेवा मला करायची आहे तेव्हा मला माझे आई वडील हवे आहेत आई वडिलांना सांभाळण्यासाठी दोन्ही भाऊ कोर्टात भांडत आहेत हा विलक्षण प्रकार आहे आईवडिलांना न सांभाळणाऱ्या नालायक अवलादींच्या गालफडात लावलेली ही जबरदस्त चपराग आहे साहेब तर चकितच झाले जेथे आईवडिलांना आश्रमात ठेवणारा जमाना असताना तेथे ही श्रावणबाळे कशी जन्माला आली जजला निकाल देता येईना त्यांनी आई वडिलांनाच आपली काय इच्छा आहे तेव्हा ती म्हणाली जजसाहेब आपणच सांगा काय तेव्हा जजने निकाल लहान भावाच्या बाजूने दिला आई वडिलांना लहान भावाच्या ताब्यात दिली तसा मोठा भाऊ धाय मोकलून रडू लागला आई वडिलांना दुरावणार याची त्याला खूप दुःख झाले धन्य आई आईवडील ज्यांनी इतके उंच उच्च संस्कार मुलांना दिले या कलियुगात आई वडिलांना मारहाण करणारे जन्माला आले आहेत आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवणारे आय आय टी इंजिनियर्स आहेत संधी अधिकारी व नोकरदार कर्मचारी आहेत उच्च ब्रू डॉक्टर आहेत विशेष म्हणजे मुलावर संस्कार घडवण्यासाठी जबाबदारी असलेले शिक्षक शिक्षिका आहेत कळस म्हणजे न्याय निवाडा करणाऱ्या न्यायाधीशाचे आई वडील वर्धाश्रमात आहेत या देशात शिकून परदेशात परदेशात नोकरी करणारी महाभाग आहेत जी देशसेवा करायची सोडून परिक नोकरदार झाले आहेत परत आई वडिलांना आई वडिलांना विसरले आहेत परदेशात परदेशात ज्यांची मुले आहेत अशा कित्येकांची अवस्था निपुत्रकासारखी झालेली आहे शेतकरी आत्महत्या करतात पण आई वडिलांना सांभाळतात पण या शिक्षित उच्च शिक्षित अवलादी पार बिघडल्या आहेत कर्तज्ञ झाले आहेत आई वडिलांच्या अंत्यविधीला या औलादी हजर देखील राहत नाहीत वरील घटना आजकालच्या बिघडलेल्या मुलांना बोध देणारी आहे वृद्धाश्रमात झालेली वाढ ही भारतीय संस्कृतीची सर्वात मोठी यादोगती आहे पटलं तर कृपाया शेअर करा रामकृष्ण हरी